पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणतीस एप्रिलला पुण्यामध्ये येणार आहेत. महायुतीच्या उमेदवारांसाठी ते सभा घेणार असल्याचं कळतंय. या क्षणाची महत्त्वाची अपडेट, तर मोदींच्या सभेसाठी दोन लाख नागरिक उपस्थित राहतील असा दावा देखील चंद्रकांत पाटील यांनी केलाय. त्याचबरोबर मोदींच्या भव्य रोड शो देखील होणार आहे आणि ते पुण्यातील राजभवनमध्ये मुक्काम करतील अशी माहिती देखील चंद्रकांत पाटलांनी दिली आहे. तर अमित ठाकरे सुद्धा या सभेला उपस्थित राहणार असून राज ठाकरेंसंदर्भात अद्याप काहीही निश्चित नसल्याचं पाटील म्हणाले.
लाख संख्या या सभेला यावी, कारण ते ग्राउंड ह्यूज आहे. म्हणजे आम्ही एस पी कॉलेजच्या ग्राउंडवर सभा जी फायनल केली होती त्याच्या साडेचार पट ग्राउंड जे सभेसाठी घेतलंय ते आहे. इथून ते एस पी कॉलेजच्या ग्राउंडच्या बहुतेक टेन टाइम्स मोर. आम्ही जो पोर्शन पकडलाय तो सुद्धा एस पी कॉलेजवर आम्ही जी सभा घेणार होतो त्याच्या साडेचार पट असल्यामुळे दोन लाखापेक्षा कमी संख्या नसेल असा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे.